नमस्कार मित्रांनो, मी Ankush Mandavkar आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो ना, आज आम्ही ज्वारीचा ढोसा आणि डांगर बनवला आहे, तर त्याचा छोटासा प्रयत्न केला तुम्हाला दाखवण्याचा. तर मित्रांनो, आता दोन कांदे घेतलेत कापायला. आज आम्ही एक नवीन वेगळी डिश बनवणार आहे, दाखवतो तुम्हाला. तुम्हाला पण माहिती असेल कोणती डिश आहे ती, तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, मी सांगत नाही आता तुम्हाला. तर आता चिंतन दोन कांदे कापून घेतोय. तर मित्रांनो ना, आपण डांगर बनवतोय. तर आज छोटासाच व्हिडिओ असणार हा आजचा आपला. तर आम्ही दाखवतो तुम्हाला, तसं तर सगळ्यांना माहितीच असतं कसं बनवायचं ते, पण आम्ही आमच्या पद्धतीत दाखवतो तुम्हाला आता. तर मित्रांनो चालू करूया आता. चिंतन घे, पहिला कांदा टाक. तर आपण दोन कांदे कापून घेतले होते. त्यानंतर आपण आता पीठ घेतोय. हां, तर आपण आता हे पीठ घेतलं आहे उडीदचं. तर आता मसाला टाकून घेतोय आपण. हा आपला लाल मसाला, अजून थोडा टाक. हळद टाकतोय आता आपण. थोडं मीठ टाकून घेतोय चवीनुसार. आता थोडंसं पाणी टाकूया. बस बस बस. तर आता मी मित्रांनो मिक्स करून घेतो. थोडं लागेल अजून आपल्याला पाणी. आधी मिक्स करतो पूर्ण. पूर्ण मिक्स करून घेतो आता चिंतन. मस्त एकदम फिरून घे, पूर्ण मसाला एकदम मिक्स झाला पाहिजे.
हम्म.
मसाले बघ, क्वालिटी बघ.
तर मित्रांनो कलर बघा किती मस्त आलाय, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो आहे ना ज्वारीचा डोसा आहे, तर आम्ही आज पहिल्यांदा बनवतो इथे घरामध्ये. बघूया कसे होतात ते आता.
आज दिलं तरी चालेल, संपलेला आहे.
आता झाकण ठेवलंय वरती. तर हे बघा मित्रांनो, आधी वहिनीने बनवले होते.
हा.
हे बघा, दाखवतो तुम्हाला आता कसा होतोय तो. तर हे बघा मित्रांनो, कसं भारी फुगलाय.
हा बघा कसा झाला.
तर मित्रांनो आहे ना, हे ज्वारीचा डोसा बनवलाय आणि हा आता आम्ही डा डांगर बनवलाय. तर आता चिंतन टेस्ट करून दाखवेल तुम्हाला कसं झालं आहे ते, आणि थोडं मी पण दाखवतो खाऊन वगैरे तुम्हाला. हां,
एकदम मस्त झालाय.
तर मित्रांनो आपण पहिल्यांदाच बनवला होता ज्वारीचा डोसा आणि डांगर तर आपण बनवतो. तर मित्रांनो आहे ना, आता चिंतनने टेस्ट केला आहे, आता मी पण थोडं टेस्ट करून बघतो कसं झालं आहे ते. तर मित्रांनो डांगर आहे ना खूप मस्त झाला आहे आणि यासोबत आहे ना आपण ज्वारीचे डोसे बनवले, तर खूप भारी झाले, खूप मस्त झालं आहे. आपण ज्वारीचे डोसे पहिल्यांदाच बनवले होते आणि खूप छान लागतात. आहे ना, आम्ही आहे ना ज्वारीचा डोसा आज पहिल्यांदाच बनवला होता आणि आपण डांगर पण बनवला होता यासोबत. तर ज्वारीचा डोसा बनवताना आपण त्याचा काही पूर्ण व्हिडिओ केला नाही, आपण मध्येच शूट केला होता थोडासा. तर जर तुम्हाला त्याचा पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल ना तर आम्ही पूर्ण डिटेलमध्ये बनवू. तर तुम्हाला व्हिडिओ आमचा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर चला मग बाय बाय.